तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता हरभऱ्यावरती पहिली फवारणी घेत असताना शेतकरी बऱ्याच वेळेस काही चुका त्या ठिकाणी करत असतात, कारण की जेमतेम प्रॉपररित्या जर का आपण हरभऱ्याचं नियोजन आणि हरभऱ्याचं शेड्यूलनुसार जर का आपण फवारणी घेतली तर आपल्या शेतकरी बांधवांचा खर्चसुद्धा कमी होतो आणि आपल्याला रिझल्टसुद्धा त्या ठिकाणी चांगला येतो. तर आता हे हरभरं 20 ते 22 दिवसात झालं आहेत आणि ह्या हरभऱ्यावरती आता पहिली फवारणी घ्यायची आहेत. तर याच्यावर पहिली फवारणी घेत असताना आपण याचे जे शाखा तुम्हाला दिसत आहेत, या शाखाचा विकास होण्यासाठी आपण एक विद्रावक खत त्या ठिकाणी घेणं महत्त्वाचं आहे आणि त्या विद्रावक खतामध्ये आपण 19-19 त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला फ्युजेरियम बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकावरती दिसून येतो. तर ते बुरशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण रोको हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्यासाठी जर का आपल्याला आळीवर जर का नियंत्रण करायचं असेल, आपल्या पिकावरती आळी जर का असेल तर आपण इमामॅक्टिन बेन्झोएट हे घटक असलेलं कोणतंही प्रोडक्ट त्या ठिकाणी घेऊ शकतो, कोणत्याही कंपनीचं घेऊ शकतो. आणि आपल्या ब्रांचेस प्लस ही जी फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि आपलं झाडाची क्वालिटी व पांढरी मुळीची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक जबरदस्त टॉनिक घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण टॉनिक घेत असताना इनेरिया कंपनीचं फायटोनाईज हे टॉनिक त्या ठिकाणी घेऊ शकतो. याच्यामध्ये सीवीड, ॲमिनो ॲसिड व IB हे असल्यामुळं फुटव्यांची संख्या जास्त होती आणि प्लस पांढऱ्या मुळ्याची संख्यासुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये बघायला भेटते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद.